गेल्या महिना दोन महिन्यामध्ये आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये काम करत असतो त्यावेळेस ग्रामीण भागातील सर्व तळागाळातील जो मतदार आहे त्या मतदाराची भावना आहे की बारणे नकोय. खरं तर आमचा शिंदे साहेबांना विरोध नाही किंवा अजितदादांना विरोध नाही किंवा फडणवीस साहेबांना विरोध नाही, विरोध या ठिकाणी आहे तो फक्त बारणे साहेबांना विरोध आहे. आणि बारणे साहेबांना विरोध काय, तर गेल्या पंचवार्षिकला आपण ऐश्वर्या हॉटेलला एक बैठक घेतली होती आणि त्यामध्ये या ठिकाणी हे कार्यकर्ते बरेचसे त्या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी बारणे आपण सांगितलं होतं की मी भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारात घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट मी तालुक्यामध्ये करणार नाही. कदाचित आठवत असेल सर्व कार्यकर्त्यांना. आणि ज्या वेळेस ते निवडून आले त्यावेळेस मला असं वाटतं सर्व भाजप कार्यकर्त्यांना ते विसरून गेले आणि त्यांनी त्यांची मनमानी चालू केली. खरं तर हा माणूस पाहिल्यानंतर अतिशय साधा साधा भोळा वाटतो, पण तेवढा साधा भोळा नाहीये. आज आपण एक दाखवायचं एक आणि करायचं एक अशा भूमिकेमध्ये असणारा हा माणूस मी पाहिलंय गेल्या मध्यंतरी काळामध्ये, म्हणजे आपले मावळचे खासदार येते, त्यांचे त्या पाचारीच्या ठिकाणी त्यांची शेती आहे, गेली सहा महिने ते त्या ठिकाणी झोपून होते. का तर त्यांना तालुक्यात तालुक्या आपले मतदारसंघामध्ये काम करायचंय नाही करायचंय ते काय माहित नाही, पण मी रोज गाडी बारणे साहेबांची त्यांच्या फार्म हाऊसवरती पाहायचो आणि तिथं ते दिवसभर ती गाडी लावून तिथं ते झोपलेले असायचे. मग असं का होतं, का नव्हतं, हे त्यांना आपण जनतेने प्रश्न विचारला पाहिजे. आज त्यांनी प्रत्येक गावामध्ये पन्नास लाख, सत्तर लाख, एक कोटी, दोन कोटी असे बोर्ड लावलेले आहेत. पण या ठिकाणी सर्व गावातले प्रमुख आहेत, एकाही कार्यकर्त्याला विचारून तो निधी टाकलाय का हा प्रश्न आपण आपण त्यांना विचारला पाहिजे. त्यांनी त्यावेळेस माझी चूक झाली, मी यापुढे सर्व कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय कुठल्याही गावात कुठली गोष्ट करणार नाही असा शब्द त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला होता. मग आज तो शब्द त्यांनी का विसरला? बाळाभाऊच्या इलेक्शनच्या वेळेस पक्ष काही भूमिका घेईल, पण त्यांनी जी भूमिका घेतली ती अत्यंत चुकीची होती, आपल्या सर्वांनी ती पाहिलेली आहे. बाळाभाऊच्या इलेक्शनच्या वेळेस हे सर्व कार्यकर्ते विरोधात होते आणि आपल्या विरोधात प्रचार त्यांनी केलेला आहे. मग आपण त्यांना का स्वीकारायचं, आपण त्यांना का स्वीकारायचं? आज तसं पाहिलं तर मी गेल्या दोन दिवसापूर्वी शंकर भाऊ जगतापांची माझी त्या ठिकाणी भेट झाली. भाऊंना विचारलं मी, भाऊ म्हणलं एकही कार्यकर्ता भाजपचं काम करायला तयार नाही. भाऊ म्हणले आमच्या भागातही आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये हीच परिस्थिती आहे, कोणताच कार्यकर्ता तयार नाही काम करायला आणि आम्ही सर्वजण त्यांच्या विरोधात आहे. म्हणजे पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये सर्व कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, मग आपण त्यांना काय उमेदवारी द्यायची? आज आपण सर्वजण जर नाही उठाव केला तर आपल्याला ही उमेदवारी भेटणार नाही, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. आज सर्व जर विरोध असेल, मेरिट लिस्ट वरती जर उमेदवारी दिल्या जाते तर मग ही उमेदवारी मेरिट लिस्ट वरती का नाही?
आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ही उमेदवारी सुद्धा मेरिट लिस्ट वरती दिली पाहिजे. कुणी शिंदे साहेबांनाही आपण याचा मेसेज दिला पाहिजे की तुमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येत नाही, मग आमचा उमेदवार ठिकाणी तुम्ही देऊन ही जागा आपल्या मोदी साहेबांना एक मतदान देण्याचा अधिकार मावळच्या लोकसभेने का गमवायचा? हे सर्व प्रश्न आपण आपल्या पक्षश्रेष्ठीला किंवा आपण सर्व कार्य कमिटीला या ठिकाणी आज या ठिकाणी ठामपणे तुम्ही वाजून घ्या. सर्व कार्यक्रम या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी पण उपस्थित आहे, या ठिकाणी रवी आप्पा पण उपस्थित आहे, या ठिकाणी आपले विस्तारक पण उपस्थित आहे. आपल्याला सर्वांच्या मनामध्ये हे प्रश्न आहेत. बारणे आपण गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला कोणती भूमिका घेतली आणि कोणत्या यांनी त्यांनी आपल्याला काम दिलंय. आज त्यांचे चार कार्यकर्ते सुटतात आणि गावामध्ये माझी मिसेस त्या ठिकाणी सरपंच आहे आणि त्यांनी उद्घाटन धरली होती. आता कधी कोणत्या म्हणजे सरपंच असताना सुद्धा, मी भाजपचा कार्यकर्ता असताना सुद्धा, सरपंच असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निरोप दिला नाही आणि त्यांनी आज ते आपल्याकडे मत मागायला येणार आहेत. मी सांगतो या ठिकाणी आमचा सतीश रामभाऊ आमचा सगळ्यांचा विषय झाला की जर तुम्ही उमेदवारी जर त्यांना दिली तर आम्ही सर्व कार्यकर्ते नोटाला आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही. ठामपणे सांगतो. आज जर ही भूमिका जर आपण सर्व कार्यकर्त्यांनी किंवा आपण ही भूमिका जर बदलली नाही किंवा आपल्या पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी बदलली नाही तर पक्षाने पण आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा अजिबात ठेवू नये. आपण आज गेले काल परवा दिवशी आम्ही आपल्या रवी बाप्पांच्या मार्फत त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांचं भेट संमेलन आम्ही ठेवलं होतं. आम्ही हे काम करतो का? गेल्या माझ्या आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार घरकुलं मंजूर करून दिली आणि आज ती कामं त्या ठिकाणी चांगल्या रीतीने चालले. त्या लोकांना आम्ही कोणती भूमिका सांगायची, त्या लोकांना कुठे मतदान करायला सांगायचं, हे आम्ही आमचं ठरवू आणि आम्ही आमचं काय करायचं ठरवू, हे लक्षात ठेवा सर्वांनी. आज आपण काम करत असताना भाजप हा दिवस रात्र काम करून घेतो, दिवस रात्र मीटिंग, हे अभियान ते अभियान ते अभियान ते अभियान. मग कार्यकर्ते ज्या वेळेस आपण ह्या ठिकाणी सर्व कामाला लावतो तर त्या कार्यकर्त्याची भूमिका आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे, ही माझी विनंती आहे सर्वांना. आपण आपण या ठिकाणी एकच निर्धार करायचा आहे की आपण जर बाळाभाऊ भेगडे जर उमेदवार नसतील तर मग आपण एकालाही मतदान करायचं नाही, एकालाही कामात उतरायचं नाही. तुम्ही किती आपल्याला पाया पडायला येऊ, तुम्ही गेल्या पंचवर्षीला आपल्या पाया पडायला आले होते, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं माझी चूक झाली, यापुढे मी भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारात घेतल्याशिवाय काम करणार नाही. आणि ही चूक झालेली आहे. तोंड बारीक करून उभा राहणारा माणूस आज तुमच्या पुढे परत छाती ठोकून उभा राहतोय आणि तो मी पाच वर्षांनी उभा राहतोय, याची सर्वांनी नोंद घ्या आणि आपण सर्वांनी काय करायचंय याची भूमिका ठरवून घ्या.